Makar Sankrant विशेष आज आपण तिळाचे मऊ लुसलुशीत पेढ्यासारखे असे लाडू कसे करायचे ते बघूया. त्या अगोदर आपण मराठी स्वयंपाकवर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण लागणारे साहित्य बघूया. त्यासाठी मी घेतलं आहे 250 ग्रॅम तीळ घेतली आहे, त्यानंतर गूळ 250 ग्रॅम घेतला आहे, खवा देखील मी 250 ग्रॅम घेतला आहे आणि शेंगदाणे 125 ग्रॅम घेतलेत. आता कढई गरम झालेली आहे, त्यात आपण तीळ घालूया. तीळ आपल्याला छान मंद गॅसवर भाजत राहायचे, जास्त आपल्याला डार्क रंगापर्यंत भाजून घ्यायचे नाहीये, तसं मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर अशा पद्धतीने मी हळूहळू हलक्या पद्धतीने तीळ भाजून घेते. आता आपण 2 मिनिट अशीच पद्धतीने तीळ भाजून घेऊ. आता 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता तिळाला हलका रंग बदलला आहे. अशा पद्धतीने आपण 2 मिनिटांनंतर ही तीळ चेक केली. आता अजून आपण 5 मिनिट देखील ही तीळ अशीच भाजून घेऊया. आता 5 मिनिटांनंतर आपण तीळ बघूया. छान पूर्णपणे आपली तीळ भाजून झाली आहे, खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेतलेली आहे. तर आपण ही तीळ एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. प्लेटीमध्ये काढल्यानंतर आपण त्याच कढईत आपण शेंगदाणे घालूया. शेंगदाणे देखील आपल्याला छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर आपण अशा पद्धतीने शेंगदाणे भाजून घेतले, ते देखील मी एका प्लेटीत काढून घेते. तुम्ही बघू शकता छान असे खरपूस होईपर्यंत मी भाजून घेतले. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात थोडी आपल्याला तीळ घेऊन अशा पद्धतीने वाटून घ्यायची आहे. मी सर्व तीळ अशा पद्धतीने वाटून घेतली. त्यानंतर आपण त्याच मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे घालूया. शेंगदाण्याचे मी पूर्णपणे साल काढून घेतली, ते देखील आपण आपल्या शेंगदाण्याच्या कुटाप्रमाणेच आपण वाटून घेऊया. आता वाटून झाल्यानंतर आपण ते तिळीचं मिश्रण घेतलं होतं, त्याच मिश्रणात आपण हे शेंगदाणे देखील टाकून घेऊया आणि अशा पद्धतीने छान असे मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण छान असे मिक्स करून घेऊ, एकजीव करून घेऊ. आता छान मिक्स झालेले आहे. आपण हे मिश्रण सर्व मिक्सरच्या भांड्यात पुन्हा एकदा टाकू आणि आपण परत एकदा फिरवून घेऊ. आपण याच्यात गूळ घालूया. गूळ तुम्ही कमी जास्ती करू शकता, तुमच्या चवीनुसार आहे. आता हे मिश्रण मी गूळ घालून अशा पद्धतीने बारीक करून घेतले. आता कढई गरम झाली आहे, त्यात आपण खवा गरम करून घेऊ. तो आपल्याला 5 मिनिट मऊ होईपर्यंत गरम करून घ्यायचा आहे. आता 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता खवा छान मऊ झालेला आहे. त्यानंतर आपण आणखीन 1 मिनिटभर आपण हे छान असे मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे.
आता खवा मी अजून 1 मिनिट परतून घेतल्यानंतर छान मऊ झालेला आहे. आता त्यानंतर आपण त्यामध्ये घेतलेले सर्व मिश्रण घालूया. ते घातल्यानंतर आपल्याला छान असे एकजीव करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने एकजीव करते. मी सर्व मिश्रण आता हे मिश्रण आपल्याला ओलसर होईपर्यंत असेच परतवत राहायचे. आपल्याला हे मिश्रण मंद गॅसवरच परतवायचे आणि हे मिश्रण आपल्याला सतत परतवत राहायचे, नाहीतर ते खाली करपू शकते. आता साधारण 1 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मिश्रणाला छान ओलसरपणा आलेला आहे, छान असे ओलसर झालेले आहे. अशा पद्धतीने आपण आणखीन एखाद मिनिट असेच परतवत राहू छान ओलसरपणा येईपर्यंत. आता 1 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पुन्हा एकदा मी असेच परतवत होते तर छान असा ओलसरपणा आलेला आहे. त्यानंतर मी एका मोठ्या ताटामध्ये हे मिश्रण संपूर्ण घालून घेते. आता हे मिश्रण छान असे पसरवून घेऊ आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊ. साधारण अर्धा तास आपल्याला लागेल हे थंड होण्यासाठी. आता अर्धा ते पाऊण तासानंतर तुम्ही बघू शकता मिश्रणाला छान असा दाटसरपणा आलेला आहे. आता आपण याची लाडू वळवून घेऊया. मी मध्यम आकाराचे लाडू वळवते, जास्त मोठेही नाही जास्त छोटेही नाही, अशा पद्धतीने मध्यम आकाराचे लाडू वळवून घेते. आता लाडू वळवून झालेला आहे. मी थोडी त्याच्यावर न तीळ लावणार. तीळ ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही लावले तरी चालेल. मी फक्त सजावटीसाठी लावते. तर अशा पद्धतीने तीळ लावल्यानंतर मी थोडे असे वळवून घेणार. अशाच पद्धतीने मी सगळे लाडू वळवून घेणार. अगदी सहज हे लाडू वळवू शकतात. आता आपले लाडू पूर्णपणे वळवून झालेले आहे. तुम्ही बघू शकता छान असे मऊ लुसलुशीत पेढ्यासारखे झालेले आहेत. आणि व्हिडिओला शेअर करायचं विसरू नका.